Amboli घाटातील धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी गेलेल्या कोल्हापूरच्या पंचेचाळीस वर्षाच्या पर्यटकाचा मृत्यू झाला. राजेंद्र बाळासाहेब सनगर असं या दुर्दैवी पर्यटकाचं नाव असून तो कोल्हापूर शहरातील चिले कॉलनीत राहत होता. सत्तावीस जून रोजी सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी आंबोलीतील कावळेसाद पॉईंटवर सेल्फी काढताना वाऱ्याच्या वेगानं तो चारशे फूट खोल दरीत कोसळल्यानंतर उपस्थितांमध्ये प्रचंड खळबळ माजली होती. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर बचाव पथकानं घटनास्थळी धाव घेतली होती, पण रात्रीचा काळोख आणि दाट धुकं यामुळं सनगरचा शोध घेता आला नव्हता. मात्र अठ्ठावीस जून रोजी दुपारी बारा वाजता दीडशे फूट खोल दरीत रक्तानं माखलेला त्याचा मृतदेह सापडला. N D R F rescue पथक, सावंतवाडी police आणि स्थानिकांच्या संयुक्त प्रयत्नातून दरीतून हा मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर तो आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या प्रकरणी सहाय्यक police निरीक्षक जयेश कारंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. सनगर हा करवीर पंचायत समितीच्या शिक्षण विभागात कनिष्ठ सहाय्यक म्हणून काम करत होता. तो आपल्या चौदा सहकाऱ्यांसोबत आंबोलीमध्ये वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी गेला होता. त्यातील काही जण कावळेसाद पॉईंट इथं वर्षा पर्यटनाचा आनंद लुटत होते, तर काही जण मुख्य धबधब्याच्या ठिकाणी गेले होते. कावळेसाद पॉईंटवर सायंकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास सनगर रेलिंगला टेकून उभा राहून सेल्फी घेत होता. त्याचवेळी सोसाट्याचा वारा आला आणि तो चारशे फूट खोल दरीत कोसळला. त्याचा मृतदेह अठ्ठावीस जून रोजी दुपारी बारा वाजता सापडला. दरम्यान कावळेसाद पॉईंटवरून याआधी देखील अशा प्रकारे पर्यटक दरीत कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत. अशा घटना घडू नयेत म्हणून तिथं रेलिंग उभारण्यात आलंय. मात्र रेलिंगची उंची फारच कमी असल्यामुळं काही पर्यटक रेलिंग ओलांडण्याचा प्रयत्न करतात. या प्रयत्नात ते खोल दरीत कोसळण्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळं या रेलिंगची उंची वाढवावी तसंच इतर खबरदारी घ्यावी अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. गोव्यासह तळकोकणातील महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.